इतिहासाची पानं समजावून सांगणारा महानायक कवडे सर यांनी आपल्या समोर बोलावं अशी कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मनपूर्वक धन्यवाद. आत्ताच सन्माननीय प्राध्यापक लक्ष्मणरावजी ढोबळे साहेब, माजी मंत्र्यांनी सन्माननीय अनिलदादा सावंत साहेब यांच्या कार्यकर्तृत्वाचा आढावा आणि त्यांचे संकल्प अत्यंत विस्तृतपणे, सविस्तरपणे सांगितलेलेच आहे. यानंतर डॉक्टर श्रीमंत कोकाटे साहेब, ज्येष्ठ इतिहासकार आणि वक्ते, आपल्या सर्वांसोबत संवाद साधतील आणि आपलं मनोगत व्यक्त करतील.
आपल्या भारत देशाची दक्षिण काशी म्हणून ज्यांची ख्याती आहे असं पंढरपूर शहर आणि पांडुरंगाच्या चरणी प्रथमतः विनम्र अभिवादन. आपल्या महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला विनम्र अभिवादन. सन्मान्य विचारमंचावरती स्थानापन्न झालेले आपल्या राज्याचे नेते, जिल्ह्याचे सुसंस्कृत लोकप्रतिनिधी म्हणून ज्यांची ख्याती आहे त्या सगळ्या आपल्या सर्वांचं आदरणीय स्थान म्हणजे माननीय विजयसिंह मोहिते पाटील तथा दादा, महाराष्ट्राची मुलूक मैदानी तोप, ज्यांनी विधिमंडळ गाजवलं, गल्लीपासून दिल्लीपर्यंत अनेक सभा गाजवल्या, अशा अभ्यासू नेते माननीय प्राध्यापक लक्ष्मणराव ढोबळे सर, वसंतराव देशमुख, मंचकारी सर्व मान्यवर मंडळी आणि आपल्या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे अत्यंत लोकप्रिय तरुण तडफदार अत्यंत सुसंस्कृत असे उमेदवार माननीय अनिलदादा सावंत, मंचकारी सर्व मान्यवर मंडळी आणि आपल्या जिल्ह्यातून, तालुक्यातून आणि पंचक्रोशीतून मोठ्या संख्येने उपस्थित असणाऱ्या मतदार बंधू आणि भगिनीनो, राजकारण कधी वाईट नसतं, नव्हतं आणि नसेल, पण राजकारणाला गरज असते नेहमी चांगल्या नेतृत्वाची, चांगल्या माणसाची. आज महाराष्ट्र आणि देश एका विशिष्ट वळणावरती असताना विधिमंडळामध्ये चांगल्या नेतृत्वाची गरज आहे आणि असं चांगलं नेतृत्व आज आपल्या पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातून उभा आहे, ते म्हणजे माननीय अनिलदादा सावंत. उच्च शिक्षित आहेत, अभ्यासू आहेत, कमी बोलणार पण काम मात्र अचूक करणार, एक व्हिजनरी नेता, दूरदृष्टीचा तरुण नेता, अत्यंत नम्र.
म्हणजे कुठलाही मोठा व्यक्ती जरी असला तर त्यांच्या प्रती अत्यंत नम्रता ठेवणारा नेता आहे. आपल्या वारकरी संतांनी, साधू संतांनी सांगितलेलं आहे, ज्याच्या अंगी नम्रता त्याने कोंडिले अनंता. अनंताला कोंडून ठेवण्याचं सामर्थ्य नम्र व्यक्तीमध्ये असतं. कुठल्याही गोष्टीचा बडेजाव नाही, अहंकार नाही, घमेंड नाही, असा अत्यंत सुसंस्कृत उमेदवार या ठिकाणी आपण निवडलेला आहे. आज महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, देशाच्या राजकारणामध्ये माननीय पवार साहेबांची क्रेज आहे. लहान मुलापासून वयोवृद्ध माणसापर्यंत सर्वांचं म्हणणं ऐकून घेणारा नेता, अत्यंत सौजन्यशील नेता म्हणजे माननीय पवार साहेब. आपल्या विरोधकाबद्दल देखील कधी पवार साहेबांनी आक्षेपार्ह शब्द नाही वापरला. कुठल्या जाती धर्माचा व्यक्ती असेल त्याचा आदर आणि सन्मान पवार साहेबांनी केला. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये पवार साहेब तिकीट देताना खूप विचारपूर्वक तिकीट देतात. आणि माननीय अनिलदादा सावंत यांना पवार साहेबांनी तुतारी चिन्ह दिलेलं आहे. इथंच माननीय अनिल सावंत यांनी लढाई जिंकलेली आहे. ते निश्चितपणे प्रचंड मताने निवडून येतील. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून अनिलदादा सावंत यांना प्रचंड मताने निवडून देऊया. माढा मतदारसंघातून अभिजित दादा उभे आहेत, अभिजित पाटील हे तुतारीच्या चिन्हावरती उभे उभे आहेत, त्यांनाही मोठ्या बहुसंख्येनं बहुमताने आपण निवडून देऊया. कारण अशा तरुण तडफदार उद्योजक असणाऱ्या तरुणाची आज विधिमंडळामध्ये गरज आहे. आपला पंढरपूर तालुका ऐतिहासिक तालुका आहे. पुंडलिका भेटी परब्रह्म आले गा, चरणी वाहे भीमा उद्धरी जग असं म्हटलं जातं. साक्षात पुंडलिकाच्या भेटीला पांडुरंगाला आपल्या पंढरपुरामध्ये यावं लागलं. महाराष्ट्रातून लाखो जनता दरवर्षी आपल्या पंढरपूरला येतात. त्यामुळे पंढरपूरचं महत्व महाराष्ट्राच्या राजकीय क्षेत्रामध्ये, सांस्कृतिक क्षेत्रामध्ये, धार्मिक क्षेत्रामध्ये अनन्यसाधारण आहे. या तालुक्याचं अनेक मोठ्या लोकांनी नेतृत्व केलेलं आहे. औदुंबरअण्णा पाटलांची पार्श्वभूमी आपल्या तालुक्याला आहे. मंगळवेढा ढोबळे सरांनी आपल्याला सांगितलं, महात्मा बसवण्णा जे सुरुवातीला राजा बिज्जलच्या दरबारामध्ये फायनान्स मिनिस्टर होते आणि त्यांनी महान क्रांती आपल्या देशामध्ये केली. त्यांची कर्मभूमी मंगळवेढा. पण मंगळवेढा आणि पंढरपूर साधू संतांची भूमिका आहे आणि असे साधू संतांची भूमी असणाऱ्या मतदारसंघामध्ये उमेदवार निवडून देताना देखील तितका सक्षम, सात्विक, प्रामाणिक, प्रेमळ आणि अभ्यासू आणि नम्र उमेदवार आपण निवडून दिला पाहिजे. साखर कारखान्यामध्ये आज अनिल सावंत यांचं वय खूप लहान आहे, तरुण आहेत ते, त्यांना खूप मोठं पुढं विजन आहे. त्यांनी कारखान्याच्या माध्यमातून मंगळवेढा तालुक्यामध्ये खूप मोठं काम केलं. दुष्काळी भागामध्ये साखर उद्योग त्यांनी आणला आणि साखर उद्योगाच्या माध्यमातून तिथल्या शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याचं काम त्यांनी केलं. जो व्यक्ती आर्थिकदृष्ट्या सक्षम होतो तो स्वाभिमानाने जगू शकतो, तोच उत्तम प्रकारे जगू शकतो. आणि म्हणून इथल्या प्रजेला, इथल्या जनतेला, मतदाराला स्वाभिमान मिळवून देण्याचं, त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याचं काम अनिलदादा सावंत यांनी केलेलं आहे. म्हणून असा नेता निवडण्याची जबाबदारी आपली आहे. प्लेटो म्हणतो राज्यकर्ता फिलॉसॉफर असला पाहिजे, राज्यकर्ता तत्ववेत्ता असला पाहिजे, पण तत्ववेत्ता राज्यकर्ता होऊ शकत नाही आणि राज्यकर्ता तत्ववेत्ता होऊ शकत नाही. म्हणून राज्यकर्ता कसा असला पाहिजे? सुसंस्कृत असला पाहिजे असं प्लेटोनी सांगितलं. चांगले लोक राजकारणात आले पाहिजेत असं प्लेटो म्हणायचं आहे. चांगले लोक राजकारणात नाही आले तर चुकीचे लोक तुमच्यावरती राज्य करतील आणि मग चुकीच्या लोकांच्या हाताखाली तुम्हाला काम करावं लागेल. मग चुकीची माणसं निवडून देऊ नका. ज्यांनी अनेक वर्ष आपल्यावरती राज्य केलं पण आपल्या तालुक्याचा, मतदारसंघाचा विकास नाही केला, तो विकासप्रिय नेतृत्व आहे. अनिलदादा सावंत यांच्या तुतारीला मत, विकासाला मत. अनिलदादा सावंत यांच्या तुतारीला मत, प्रागतिक विचाराला मत. अनिलदादा सावंत यांच्या तुतारीला मत म्हणजे सगळ्या जाती धर्माला सोबत घेऊन जाणाऱ्या तरुण नेतृत्वाला मत. अनिलदादा सावंत यांच्या तुतारीला मत म्हणजे पवार साहेबाला मत. अहो, पवार साहेबांची भूमिका, अनिलदादा सावंत यांना निवडलं का? तर हे ह्या पक्षाची भूमिका, स्त्रियांचा आदर केला पाहिजे, स्त्रियांचा सन्मान केला पाहिजे. छत्रपती शिवाजीराजांचा वसा आणि वारसा आपल्याला आहे, अनेक महापुरुषांचा वसा आणि वारसा आपल्याला आहे. शत्रूच्या स्त्रियांचा देखील आदर केला पाहिजे, सन्मान केला पाहिजे. ही भूमिका सातत्यानं पवार साहेबांनी घेतलेली आहे. शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठाला देखील हात लावू नका, ही छत्रपती शिवाजीराजेंची भूमिका होती. छत्रपती शिवाजीराजेंनी सांगितलं की आपल्या राज्यातील शेतकरी उपाशी पोटी झोपता कामा नये, गावागावात जावा. ज्या दुष्काळ पडला त्या छत्रपती शिवाजीराजेंनी काय केलं? 1676 साली महाराष्ट्रात मोठा दुष्काळ पडला होता आणि दुष्काळाच्या वेळेस छत्रपती शिवाजीराजेंनी आपल्या सगळ्या सहकार्याची बैठक घेतली आणि महाराज म्हणाले, गावागावात जावा, ज्यांची बैलजोडी दगावली असेल त्यांना बैलजोडी द्या, एखाद्या गरीबाला खायला अन्न नसेल त्यांना खंडी दोन खंडी धान्य द्या, आपल्या तिजोरीवर बोजा पडला तरी चालेल, वसुलीसाठी तगादा लावू नका, आईपतानंतर वसूल करा, वाडी दिडीने वसूल करू नका. आपल्या राज्यातील कोणत्याही जाती धर्माचा माणूस उपाशी पोटी झोपता कामा नये, त्याची बैलजोडी दगावली असेल त्यांना बैलजोडी द्या. असा शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा, श्रमकऱ्यांचा, सर्व जाती धर्माचा विचार करणारा राजा छत्रपती शिवाजी महाराज, त्यांचा महाराष्ट्र आहे. शिवरायांनी कधी भेदभाव केला नाही.
पण पवार साहेबांची भूमिका शेतकरी हिताची भूमिका आहे. पवार साहेबांची भूमिका ही महिलांचा आदर आणि सन्मान करण्याची भूमिका आहे. जी शिवाजीराजेंची भूमिका होती, शिवरायांनी कधी आपल्या राज्यामध्ये मराठा, माळी, धनगर, सुतार, कुंभार, लोहार, ब्राह्मण असेल, सगळ्या जाती धर्माचा छत्रपती शिवाजीराजेंनी आदर सन्मान केला. सर्वांना सोबत घेऊन छत्रपती शिवाजीराजेंनी राज्य केलं. तीच भूमिका घेऊन गेली 50 वर्ष महाराष्ट्रावरती पवार साहेब राज्य करत आहेत. आणि म्हणून अशा पवार साहेबांच्या पक्षाचा उमेदवार आहे. आणि म्हणून आपल्याला अनिलदादा सावंत यांच्या पाठीशी खंबीरपणे का उभं राहायचंय? अनिलदादा सावंत यांना मतदान म्हणजे पवार साहेबांचा हात बळकट करण्यासाठी मतदान. आपल्या सोलापूर जिल्ह्याचं राजकारण हे अत्यंत चांगलं राजकारण बनवण्याचं काम नेहमी माननीय विजयदादांनी केलेलं आहे. माननीय विजयदादा मोहिते पाटील हे नेहमी चांगल्या लोकांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असतात. सोलापूर जिल्ह्यामध्ये चांगल्या लोकांना संधी दिली, चांगल्या लोकांना पुढे आणलं, चांगले लोक नेहमी राजकारणामध्ये आणले. आपल्या महाराष्ट्राच्या राजकारणातील सुसंस्कृत चेहरा म्हणून माननीय विजयदादांकडे जातं आणि स्वतः विजयदादा आज या ठिकाणी उपस्थित आहेत. दादा नेहमी गुणवान लोकांच्या पाठीशी असतात, सुसंस्कृत लोकांच्या पाठीशी असतात. जो कोणी चांगलं काम करतो त्यांना नेहमी विजयदादांचा आशीर्वाद असतो आणि ज्या स्टेजवरती विजयदादा असतात त्या उमेदवाराचा विजय नक्की असतो, कारण दादाच्या नावातच विजय आहे. म्हणून दादाचे आशीर्वाद, पवार साहेबांचे आशीर्वाद आणि तुमच्या मतदाराचे सगळ्यांचे आशीर्वाद आणि दादा यांच्या पाठीशी आहेत. म्हणून येत्या 20 तारखेला सर्वांनी आपले मित्र मंडळी, पाहुणे रावळे, आप्तस्वकीय, ग्रामस्थ सगळ्यांना सांगा की पवार साहेबांचा हात बळकट करण्यासाठी, आपल्या तालुक्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी पंढरपूर, मंगळवेढा सीमावर्ती भागापर्यंत, कर्नाटकच्या सीमेपर्यंत अनिलदादाचं काम आहे. आणि म्हणून हे तालुका पुन्हा एकदा सुजलाम सुफलाम करायचा असेल तर अनिलदादांच्या पाठीशी आपण उभं राहिलं पाहिजे. कुठल्या गटा तटामध्ये न अडकता, कुठल्या आमिषाला बळी न पडता, आपले विश्वास न ठेवता आणि मतविभागणी टाळून आपल्याला आपला उमेदवार निवडून आणायचा आहे. मतविभागणी टाळायचं असेल तर तुतारीला मतदान करा आणि अनिल दादाला प्रचंड मताने निवडून द्या. बंधू भगिनीनो, आज या महाराष्ट्रामध्ये प्रचंड मोठं बदलाचं वातावरण आहे. मी गेली 2-3 दिवस माढा मतदारसंघ, पंढरपूर मतदारसंघ आणि मंगळवेढ्याच्या भागामध्ये फिरतोय. अनेक गावामध्ये मी गेलो. लोक उघडपणे बोलत नसतील काय, पण ज्यावेळेस गावागावामध्ये घराघरामध्ये आपण जातो, मग माढा मतदारसंघ असेल, पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये मी ज्यावेळेस गेलो त्यावेळेस कुठल्याही सामान्य माणसाला विचारलं, मी कुठल्या राजकीय पक्षामध्ये नसल्यामुळे मी सर्वांकडे जाऊ शकतो आणि मी काही लोकांना जाऊन भेटलो, अपरिचित लोकांना भेटलो, हॉटेलमध्ये, स्टँडवरती, रेल्वे स्टेशनवरती, मंगल कार्यालयामध्ये, मंदिरामध्ये अपरिचित लोकांना ज्यावेळेस बोलतो, भेटतो, त्यावेळेस मी विचारलं कुणाची हवा आहे. टेंभुर्णीत गेलो, करकंबला गेलो, मंगळवेढ्याला गेलो, आपल्या पंढरपुरामध्ये आहे, कुणाला विचारलं ना हळूच कुणाची हवा आहे, लोक म्हणतात तुतारी तुतारी. सगळ्याच्या मनामध्ये तुतारी आहे. का सर्वांच्या मनामध्ये तुतारी आहे? तुतारी पवार साहेबांची आहे, तुतारी विजयदादांची आहे, तुतारी अनिलदादा सावंताची आहे, तुतारी माढा मतदारसंघामध्ये उभं राहणाऱ्या अभिजित पाटलांची आहे. आणि म्हणून कुठलाही गैरसमज न करता, कुठलाही